फ्रेंड्स, Vitthal Joshi. या व्हिडिओमध्ये आपण एक आनंदाची बातमी पाहणार आहोत आणि नागपूर महानगरपालिकेची नवीन जाहिरात प्रसिद्ध झालेली आहे. तर कोणती पदं आहेत, किती जागा आहेत, परीक्षा कोणती कंपनी घेणार आहे, ही सर्व माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. या व्हिडिओला सर्वांनी लाईक करा, शेअर करा आणि Vitthal Joshi हे जे आपलं यूट्यूब चॅनल आहे ते सबस्क्राईब करा. जर तुम्हाला G K E book T C S I B P S pattern विकत घ्यायचा असेल तर प्ले स्टोअरवरून Vitthal Joshi app download करा आणि G K E book T C S I B P S pattern विकत घ्या. तर या ठिकाणी पहा, कार्यालय नागपूर महानगरपालिका नागपूर, आस्थापना विभाग, पदभरती जाहिरात. नागपूर महानगरपालिका नागपूर यांच्या आस्थापनेवरील खालील नमूद केलेल्या गट क संवर्गातील रिक्त पदे सरळ सेवेने नामनिर्देशनाने भरण्याकरिता आयोजित परीक्षेसाठी या जाहिरातीत नमूद केल्याप्रमाणे पदाची शैक्षणिक अर्हता व इतर अटींची पूर्तता करणाऱ्या पात्र उमेदवारांकडून विविध मुदतीत नागपूर महानगरपालिकेच्या N M C Nagpur dot G O V dot in या अधिकृत संकेतस्थळावर ऑनलाईन पद्धतीने अर्ज मागविण्यात येत आहेत. परीक्षेसाठी अर्ज सादर करण्याचे वेळापत्रक पहा. तर परीक्षेसाठी ऑनलाईन भ पद्धतीने अर्ज स्वीकृतीचा दिनांक सव्वीस बारा दोन हजार चोवीस ते पंधरा एक दोन हजार पंचवीस. परीक्षेसाठी संपूर्ण अर्ज सादर करण्याचा अंतिम दिनांक पंधरा एक दोन हजार पंचवीस. ऑनलाईन पद्धतीने विविध परीक्षा शुल्क भरण्याचा अंतिम दिनांक सव्वीस बारा दोन हजार चोवीस ते पंधरा एक दोन हजार पंचवीस. परीक्षेकरिता प्रवेशपत्र उपलब्ध होण्याचा दिनांक आणि ऑनलाईन परीक्षेचा दिनांक हा नंतर कळवण्यात येणार आहे. आता पहा, वरील पदभरतीसाठी खाली नमूद केल्याप्रमाणे पदनिहाय परीक्षा ऑनलाईन पद्धतीने विविध करण्यात येणाऱ्या परीक्षा केंद्रावर घेण्यात येईल. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा बरं का. एकूण जागा, परत कोणती कंपनी घेणार आहे ती सर्व माहिती देणार आहे तुम्हाला. परीक्षेसाठी प्राप्त झालेल्या अर्जांची संख्या विचारात घेऊन आवश्यकता असल्यास सदर परीक्षा ही एकापेक्षा अधिक दिवशी व एकापेक्षा अधिक सत्रात घेण्यात येईल. अशा प्रत्येक सत्रातील परीक्षेसाठी विविध केलेल्या अभ्यासक्रमावर आधारित वेगवेगळी प्रश्नपत्रिका असेल. संबंधित उमेदवारास त्यास त्याचा प्रत्यक्ष परीक्षा दिनांक, वेळ व परीक्षा केंद्राचा तपशील परीक्षा प्रवेशपत्राद्वारे वरीलप्रमाणे नमूद संकेतस्थळावर ऑनलाईन स्वरूपात उपलब्ध होईल. या वेळापत्रकामध्ये काही मद बदल झाल्यास सुधारित वेळापत्रक फक्त नागपूर महानगरपालिकेच्या अधिकृत संकेतस्थळावर जाहीर करण्यात येईल. परीक्षा व यापुढील निवड प्रक्रियेचे सविस्तर वेळापत्रक नागपूर महानगरपालिकेच्या अधिकृत संकेतस्थळावर प्रसिद्ध करण्यात येईल. वर नमूद पद्धतीऐवजी इतर कोणत्याही मार्गाने वैयक्तिकरित्या उमेदवारास कळविण्यात येणार नाही. सबब सर्व उमेदवारांनी निवड प्रक्रिया पूर्ण होईपर्यंत वेळोवेळी नियमितपणे संकेतस्थळाला भेट द्यावी आणि नागपूर महानगरपालिकेअंतर्गत संवर्गनिहाय पदांसाठी घेण्यात येणाऱ्या परीक्षेचा तपशील खालीलप्रमाणे आहे. तर या ठिकाणी पहा, पहिलं पद आहे कनिष्ठ अभियंता स्थापत्य, भरावयाची पदं आहेत छत्तीस आणि पगार आहे अडतीस हजार सहाशे ते बावीस हजार आठ एक लाख बावीस हजार आठशे. हे बेसिक असतं बरं का, साधारणपणे याच्यात दुप्पट करावं लागतं. त्याच्यानंतर म्हणजे अडतीस हजार सहाशेचं दुप्पट केलं तर तो पहिला पगार असेल. कनिष्ठ अभियंता विद्युत अड वेतन आहे एस चौदा अडतीस हजार सहाशे ते एक लाख बावीस हजार आठशे, तीन जागा आहेत. नर्स परिचारिका जी एन एम, तर जी एन एमसाठी ही महत्त्वाची भरती आहे पहा. एकूण बावन्न जागा आहेत, त्यासाठी परमानंट आहे आणि पगार आहे पस्तीस हजार चारशे ते एक लाख बारा हजार चारशे, म्हणजे साधारणपणे पहिला पगार सत्तर हजारच्या सत्तर हजार प्लस त्यांना जाईल. वृक्ष अधिकारी एस तेरा पस्तीस हजार चारशे ते एक लाख बारा हजार चारशे चार जागा आहेत. आणि स्थापत्य अभियांत्रिकी सहाय्यक एकशे पन्नास जागा आहे. सर्वात जास्त जागा ह्या स्थापत्य अभियांत्रिकी सहाय्यक यांच्यासाठी आहेत आणि यांना एस एटचा स्केल आहे पंचवीस हजार पाचशे ते एक्क्याऐंशी हजार शंभर, म्हणजे पहिला पगारच पन्नास हजारपेक्षा जास्त जाईल स्थापत्य अभियांत्रिकी सहाय्यकला. एकूण दोनशे पंचेचाळीस जागा आहेत. पात्रतेच्या सर्वसाधारण अटी व शर्ती, किमान अर्हता व इतर सर्व सविस्तर अटी व शर्ती, अर्ज करण्याची सविस्तर कार्यपद्धती तसेच सविस्तर जाहिरात नागपूर महानगरपालिकेच्या संकेतस्थळावर उपलब्ध असून फक्त ऑनलाईन पद्धतीनेच अर्जाचा स्वीकार होणार असून इतर कोणत्याही पद्धतीने अर्ज स्वीकारले जाणार नाहीत. आता राहिला प्रश्न, ही परीक्षा कोणती कंपनी घेणार आहे, तर टी सी एस मार्फत ही परीक्षा घेतली जाणार आहे. तर जे स्थापत्य अभियांत्रिकी सहाय्यकची तयारी करतात त्यांच्यासाठी ही मोठी जाहिरात आहे. एकशे पन्नास जागा आहेत फक्त नागपूर महानगरपालिकेमध्ये. आणि नर्स ज्या जी एन एम आहेत तर जी एन एमवाल्यांसाठी सुद्धा महत्त्वाची ही भरती आहे. तर या व्हिडिओमध्ये एवढीच माहिती मित्रांनो. या व्हिडिओला सर्वांनी लाईक करा, शेअर करा आणि Vitthal Joshi हे जे आपलं यूट्यूब चॅनल आहे ते सबस्क्राईब करा. Thank you very much.